पासष्टव्या महाराष्ट्र दिनानिमित्त आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील आयोजित मराठी पाऊल पडते पुढे अस्सल मराठी संस्कृतीचा सांगीतिक जागर या कार्यक्रमाचे आयोजन पनवेल ठाणा नाका येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये कोकण म्हाडा अध्यक्ष बाळासाहेब पाटील, आमदार विक्रांतदादा पाटील आदी मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन खूप मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी आमदार विक्रांतदादा पाटील यांनी सर्वांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
आज सकाळपासूनच खरं तर प्रत्येक महाराष्ट्रात राहणाऱ्या नागरिकाच्या मनामध्ये एक अभिमानाची आणि अस्मितेची भावना आहे. खरं तर आपल्या राज्याची निर्मिती आणि त्याचा सहासष्टावा वर्धापन दिन, सकाळपासून अनेक कार्यक्रमांची मालिका त्या ठिकाणी होती. प्रत्येक कार्यक्रमात जाण्याचं भाग्य आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना लाभलं. खरं तर आमदार म्हणून बहुमान मिळाल्यानंतर तसं आमदार म्हणून आयुष्यातलं पहिलं शासकीय झेंडावंदन करण्याचं, ध्वजारोहण करण्याचं भाग्य मला लाभलं. खालापूर तहसील भवन या ठिका ठिकाणी पोहोचून ते झेंडावंदन, ध्वजारोहण आम्ही करू शकलो. त्यानंतर अनेक कार्यकर्त्यांची भेटी, अनेक समाज उपयोगी काम करणारे ग्रुप्स असतील, अनेक संघटना असतील, त्यांचे सन्मान आणि त्यानंतर दिवसभरांची अनेक समाज उपयोगी कार्यक्रमांची मालिका, अशा पद्धतीनं हे सगळे कार्यक्रम सुरू होते. आज पनवेलमध्ये प्रभाग क्रमांक अठरामध्ये जी काही समाजसेवेची मालिका गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही सगळ्यांनी सुरू ठेवली, आज त्यामध्ये अजून एक भर टाकत आमच्या पनवेलवासियांसाठी, या सगळ्या प्रभागाच्या आजूबाजूला राहणाऱ्या आमच्या नागरिकांसाठी एक उत्कृष्ट असा मराठी पाऊल पडते पुढे हा गीतांचा कार्यक्रम आम्ही साकारला. आणि मग त्यामध्ये महाराष्ट्रावर आधारित, महाराष्ट्र प्रेमावर आधारित अनेक गाणी, गीतं सादर झाली. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून अनेक भक्तिगीतं, भावगीतं आणि त्या ठिकाणी आपले विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर आधारित गाणी. खरं तर महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी, या देशाच्या जडणघडणीसाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, आपलं बलिदान दिलं, आपल्या विचारांनी या महाराष्ट्राला एक आकार देण्याचं काम केलं, अशा सगळ्याच मान्यवरांना, महापुरुषांना आम्ही सगळ्यांनी या गीतांच्या माध्यमातून अभिवादन केलं आणि आज चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. नागरिकांनी नेहमीप्रमाणे भरभरून प्रतिसाद या सगळ्या कार्यक्रमाला दिला. मी नागरिकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आमच्या सगळ्यांसाठी आजचा दिवस जो महत्त्वाचा होता, महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम आज दि- महाराष्ट्रात सगळीकडे हे सगळे कार्यक्रम साकार करत असताना आज प्रत्येकाच्या मनामध्ये आमच्या भावना होती की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून आज आमचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंपर्यंत प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला क्रमांक एक बनवण्यासाठी जो प्रयत्न केला आणि आज देवाभाऊंच्या प्रयत्नातून आपलं राज्य हे क्रमांक एकचं राज्य झालेलं आहे. आज देशाची प्रगती एका बाजूला होते, फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी बघितलंय, काम सुरू आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन म्हणून वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं त्यात शेअर असेल, सहभाग असेल, महाराष्ट्र आता थांबणार नाही ही भूमिका आदरणीय देवाभाऊंनी घेतलेली आहे. त्या दृष्टीनं खूप चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे. ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मी शुभेच्छा देतो, पनवेलवासियांना शुभेच्छा देतो. आपल्या आशीर्वादानं आमदार म्हणून जो काही बहुमान मिळालाय, आपण सगळ्यांनी महाराष्ट्राचा विकास करत असताना पनवेलचा विकास आपण सगळे मिळून करू. तुमचे सजेशन, समस्या माझ्यापर्यंत पोहोचत राहो, याच आजच्या दिनी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.